कुठे त्या महामानवाविषयी माझ्याजवळ आपल्याजवळ कुठे एवढं ज्ञान आहे, पण छोटं छोटं ज्ञान हेच आपल्याला खूप काही तीर मारल्यासारखं वाटते. खूप हे आहे, पण तरी सांगण्याचा प्रयत्न करते खरंच. आणि खरंच सगळ्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे. ऐकल्याच्या नंतर वारंवार आहे ना ते कानी पडायला हवं. नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. बाबासाहेबाचा राग म्हणण्याऐवजी बाबासाहेबांवर आत्ताही बाबासाहेबांच्या एकाही गुणाची कोणाच्यानं बरोबरी करणं होत नाही. ही गोष्ट आहे ना सगळ्यांनाच मान्य करावं लागेल. भारतातील जनतेनं, विदेशातल्यांनी तर मान्य केलेलं आहे, म्हणूनच तर त्यांना पदवी दिलेली आहे. जे भारत आहे ना नाही देऊ शकले. भारताला भारतरत्न हा पुरस्कार द्यायला किती काळ लागला, जे की जिवंतपणे विश्वाने बाबासाहेबाला पदव्या दिल्या. आणि बाबासाहेबाला अशाच पदव्या दिलेल्या नाही आहे किंवा बाबासाहेबांना असेच कोणते पद पण भूषवलेले नाही आहे जे मागून हे जबरदस्तीनं त्याच्यावर कब्जा करून या चोरून अशासारखे नाही आहे. आता राजकारणात हे दिसते ना, तर एक सामान्य लोकांनाही नवल वाटते, अशासारखे आहे ना सत्तेसाठी आपापलेले आहे. बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज असंच नाही म्हटलेलं आहे. मी तुम्हाला त्याची एक हे गोष्ट सांगते जे की मी वाचलेलं आहे. कुठे त्या महामानवाविषयी माझ्याजवळ आपल्याजवळ कुठे एवढं ज्ञान आहे, पण छोटं छोटं ज्ञान हेच आपल्याला खूप काही तीर मारल्यासारखं वाटते. खूप हे आहे, पण तरी सांगण्याचा प्रयत्न करते खरंच. आणि खरंच सगळ्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे. ऐकल्याच्या नंतर वारंवार आहे ना ते कानी पडायला हवं, जेणेकरून आपण एक माणूस आहो आणि सगळ्यांना घेऊन चालणं आहे. माणूस ही जबाबदारी आपल्याला पार पाडणं आहे. आणि बाबासाहेबाच्या जर तत्वावर चाललो तर माणूस म्हणून तर आपलं भलं होणारच आहे, पण देशाचंही भलं होणार आहे, संपूर्ण समाजाचंही भलं होणार आहे. समाजाचंच म्हटलं तर फक्त दलित समाज, महार समाजच नाही, भारतातल्या संपूर्ण जे की त्या महामानवाने बाबासाहेबांनी आणि भगवान गौतम बुद्धांनी फक्त भारतासाठीच कार्य केलेले नाही आहे. भारतापुरत्या फक्त दलितापुरते कार्य केलेले नाही आहे, संपूर्ण मानवजातीसाठी ते एक हे ठरलेले आहे, उदाहरण ठरलेले आहे. त्यांचं उदाहरण घेणं खूप गरजेचं आहे प्रत्येक मानवजातीला. बाबासाहेबांना सिम्बॉल ऑफ नॉलेज. ही परीक्षा विश्वातली सर्वात मोठी कठीण परीक्षा आहे. आणि महत्त्वाचं म्हटलं सांगायचं तुम्हाला बहीण भावांनो की ही परीक्षा पास करणारे आपल्या भारतातले फक्त दोनच व्यक्ती करू शकले. ते म्हणजे पहिले एकतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरे के. आर. नारायण. आणि महत्त्वाची गोष्ट, का बाबासाहेबांविषयी यांना एवढी चीड आणि हे, कारण का जळण का त्यांची बरोबरीच नाही करणं होत. बाबासाहेबांना महत्त्वाचं, हे दोन्ही व्यक्ती अस्पृश्य होते, दलित समाजाचे, मागासवर्गीय महार समाजाचे होते दोन्हीही, जे भारतातून विश्वातले सर्वात कठीण परीक्षा पास करणारे आणि या परीक्षेला 8 वर्षाचा कालावधी लागतो पास करायला. पण बाबासाहेबांनी या परीक्षेला 2 वर्षे 6 महिन्यात पूर्ण केली ही परीक्षा. म्हणून बाबासाहेबाला अमेरिकेसारखे प्रगतिशील देशाने सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ही पदवी दिलेली आहे. असंच बाबासाहेबाला कुठल्याही पदव्या, कुठलंही पद, कुठलंही गौरव असंच नाही मिळालेलं आहे. आणि सत्ता तर बाबासाहेबांनी भारतीय महिलांच्या अधिकारासाठी, त्यांच्या रक्षणासाठी मंत्रिपदाचा सुद्धा त्याग केला. जे की आता आपण राजकारण बघतो, तर ज्यांना राजकारणातला र समजत नाही, समाजकारणातला स जरी समजत नाही, तरी पण एक माझ्यासारखे आपल्यासारखे सामान्य लोक असतात जे राजकारणातले सत्तेसाठी हपलेले आहे. आणि संविधान, त्या महामानवाने संविधान हे केलं संपूर्ण भारतीयाच्या कल्याणासाठी, समानतेसाठी, उच्च नीचतेचा भेदभाव मिटवण्यासाठी. त्याच्यात कुठल्याही जाती धर्मावर अन्याय नाही आहे. जे की बाबासाहेबावर पावलापोट अपमान, पावलापोट तिरस्कार सहन करावा लागला. पण बाबासाहेबांनी संविधानामध्ये काही गोष्टीचा बदला न घेता सगळ्यांना समसमान अधिकार दिलेला असताना सुद्धा एवढी मानसिकता या लोकांची सडलेली आहे की आत्ताही बाबासाहेबाच्या नावानं चीड आहे, संविधानाच्या चीड आहे आणि अशा प्रकारचे मग एक नको तसे कृत्य करून घेतात. ही बाबासाहेबाची ओळख आहे. बाबासाहेबाला अशीच कोणतीही पद नाही मिळालेली आहे. म्हणूनच आहे ना, अमेरिकेतल्या प्रगतिशील राष्ट्राने बाबासाहेबाला म्हटलं का हे जर आमच्या देशात जन्मले असते तर आम्ही याला उगवता सूर्य म्हणून म्हटलेलं असतं.
भारताचं खूप दुर्दैवी आहे भारत, जे की बाबासाहेबांनी या भारत देशामध्ये जन्म घेऊनही भारताला बाबासाहेबाचं मोल समजलेलं नाही. पूर्ण बाबासाहेबांनी भारतासाठी, भारतीय नागरिकांसाठी स्वतःला, संपूर्ण कुटुंबाला सगळ्या सुख झुगारून फक्त आणि फक्त देशासाठी, देशहितासाठी आणि समाजासाठी झटत आणि आज त्यांनी अथांग परिश्रम करून जे संविधान दिलं या भारत देशाला, जे की एक एक कलम भारत देशाच्या भल्यासाठी आहे, प्रत्येक नागरिकांच्या भल्यासाठी आहे, आज त्याची विटंबना होते आणि संपूर्ण देश हातावर हात देऊन बसतात. फक्त न फक्त त्याच्यासाठी फक्त समाज रस्त्यावर उतरतो, फक्त समाज, बाकीच्यांना काही घेणंदेणं नाही आहे. पण हरकत नाही बहीण भावांनो, समाजच खूप काफी आहे बाबासाहेबांना आणि संविधानाला, भगवान बुद्धाला आणि या देशालासुद्धा. जेव्हा केव्हा या देशावर कोणतं संकट येते ना, इतिहास साक्षी आहे, इतिहास साक्षी आहे का त्याला आहे ना, त्या संकटाला दूर करण्याचं काम आहे ना महारच करते. म्हणून तर शौर्य दिन साजरा केला जाते. 28,000 पेशव्यांना फक्त 500 महारांनी भुईच थोडी केली. हरकत नाही, जर भारतीय नागरिकांनी या गोष्टीची जाण ठेवून बाबासाहेबाच्या तरी ज्यांना ज्यांना समजा बाबासाहेबाचं आणि भगवान बुद्धाचं महत्त्व कळलेलं आहे ते लोक जीवन जगत आहे आणि त्या रस्त्यानं चालत आहे. हळूहळू येईल, पण आपल्याला प्रयत्न करत राहणं खूप गरजेचं आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.